नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने, तुमचं स्वागत आहे BBS news मध्ये. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. यंदाच्या वर्षी मधुर तळेकर ग्रुप यांनी आपल्या ऑफिसमध्ये पहिल्यांदाच गणपती बाप्पाचे आगमन करून 10 दिवस त्यांची आनंदात हर्षल सभा करत स्थापना केली आहे. आज मधुर तळेकर ग्रुपच्या गणरायाची आरती हेम फार्मचे योगेश बागरेचा यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार मधुर तळेकर ग्रुपचे डायरेक्टर नित्य पटेल व नम्रता वेदिया यांनी वृक्ष देऊन केला. यावेळी मधुर तळेकर ग्रुपचे डायरेक्टर प्रदीप पटेल, अरविंद पटेल, चेतन पटेल, नित्य पटेल तसेच ज्ञानज्योती सर्व्हिसेसचे संचालक नम्रता वेदिया, स्नेहा राठोड, पंकज भोंडे हे उपस्थित होते.
मी योगेश बागरेचा, हेम फार्मा, गोळे कॉलनी. गेल्या 35 वर्षापासून या एरियामध्ये मी व्यवसाय करतो. ह्या जागेवर अगोदर एक बंगला होता, अगदी सुनसान वाटायचं. पण जेव्हापासून ही बिल्डिंग कॉम्प्लेक्स तयार झालेलं आहे, या गोळेकाळीचं स्वरूप रुपडं बदललेलं आहे आणि एक वेगळ्या प्रकारचं सौंदर्य गोळे कॉलनीला प्राप्त झालेलं आहे. अतिशय सुंदर बांधकाम आहे. अनेक होलसेलर्स जे अनेक वर्षापासून इथे व्यवसाय करतात, त्यांनी इथे आपली जागा घेऊन आपल्या व्यवसायाला वेगळं वळण, वेगळं स्वरूप दिलेलं आहे. मधुर बिल्डरचं काम अतिशय सुंदर आहे. इथे भरपूर जागा पण आता उपलब्ध आहेत. ज्या कोणाला इथे जर व्यवसाय करण्याची इच्छा असेल तर त्यांनी त्यांच्याशी निश्चित संपर्क साधावा. खरोखर ही वास्तू फलदायी आहे असं मला वाटतं आणि हा उपक्रम त्यांनी जो चालू केला आहे गणेश उत्सवाचा, हा आता अखंडपणे चालू ठेवावा. या निमित्ताने एक चांगलं मंगलमय वातावरण या बिल्डिंगमध्ये, या कॉलनीमध्ये तयार होतं आणि एक असंच वातावरण पुढच्या वर्षभराकरता एक वेगळी ऊर्जा देत राहील असं मला वाटतं. तर त्यांनी या उपक्रमात खंड पडू देऊ नये. आम्ही सर्व गोळे कॉलनीतले गाळेधारक त्यांच्या या उपक्रमात सहभागी आहोत आणि त्यांना आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.